नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की लहान बाळांना आणि मुलांना दिवसा झोपेची डुलकी घेण्याची गरज असते. परंतु अभ्यासात असे सिद्ध झाले आहे की अशी लहान झोपेची डुलकी प्रत्येकासाठीच फायदेशीर असते. त्याच्या काही फायद्यांमुळे या लहान डुलकींना पॉवर नॅप्स म्हणतात आणि अनेक कॉर्पोरेट कार्यालयांनी त्यांच्या अजेंड्यात डुलकी घेण्याची वेळ समाविष्ट करणे आणि कार्यालयांमध्ये नॅप पॉड स्थापित करणे सुरू केले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉवर नॅप्सचे फायदे आणि पॉवर नॅपबद्दल इतर महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी बघूया पॉवर नॅप म्हणजे काय. जेव्हा एखादी व्यक्ती नैसर्गिक झोपेच्या चक्राचा फायदा घेते आणि दहा ते तीस मिनिटांच्या छोट्या कालावधीसाठी झोपते तेव्हा त्याला पॉवर नॅप म्हणजेच झोपेची डुलकी घेणं म्हणतात. चांगली झोपेची डुलकी वीस ते तीस मिनिटांच्या दरम्यान असावी, जेणेकरून उठल्यानंतर व्यक्तीला चक्कर येऊ नये किंवा थकवा जाणवू नये आणि त्याला आरोग्याचे फायदे मिळावेत. तर मग पॉवर नॅपचे फायदे काय आहेत? संशोधनात असे दिसून आले आहे की एक लहानशी झोपेची डुलकी देखील आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य लक्षणीयरित्या सुधारू शकते, जसे की सतर्कता आणि फोकस. पॉवर नॅप्सचा अल्प कालावधी मेंदूला रिचार्ज करून देतो. दुसरी आहे एकाग्रता. एक डुलकी विशिष्ट कार्ये किंवा माहितीवर लक्ष केंद्रित करण्याची आपली क्षमता सुधारते. तिसरे आहे स्मरणशक्ती सुधारणे. पॉवर नॅप्स माहिती, तथ्ये आणि घटनांची अल्पकालीन स्मृती सुधारू शकतात. अगदी सहा मिनिटांची डुलकी देखील एखाद्या व्यक्तीला शब्दांची मोठी यादी लक्षात ठेवण्यास मदत करू शकते. त्यामुळे अशी डुलकी स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करू शकते. पुढील फायदा आहे निर्णय घेणे. पॉवर नॅप घेतल्याने आपला मेंदू योग्य प्रकारे निर्णय घेण्यास सक्षम होतो. त्यानंतर समस्या सोडवणे. झोपेमुळे परिस्थितीचे विश्लेषण करण्याची, समस्या ओळखण्याची आणि प्रभावी उपाय शोधून काढण्याची आपली क्षमता वाढू शकते. पुढचा फायदा आहे प्रतिक्रियेची वेळ. पॉवर नॅप्स आपल्या मेंदूला उत्तेजनांना जलद प्रतिसाद देण्यास अनुमती देतात, जे विशेषतः संवेदनशील किंवा धोकादायक परिस्थितींसारख्या कार्यांमध्ये महत्त्वपूर्ण असू शकतात. पुढचा फायदा आहे आत्मविश्वास. वीस मिनिटांची डुलकी देखील एखादे कार्य पूर्ण करण्याची आपली इच्छा आणि आपण ते किती चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतो याची आपली धारणा सुधारू शकते. मूड आणि तणाव. पॉवर नॅपिंगचा मूड आणि तणावाच्या पातळीवर सकारात्मक परिणाम होत असल्याचे आढळले आहे, कारण झोपेच्या दरम्यान सेरोटॉनिन हॉर्मोन मोठ्या प्रमाणात शरीरात सोडला जातो, ज्यामुळे मूड सुधारतो आणि तणाव देखील कमी होतो. आणि शेवटचा फायदा आहे शारीरिक आरोग्य. पॉवर नॅपिंग दीर्घकालीन आरोग्य फायदे प्रदान करू शकते. नियमित झोपेची डुलकी हृदयविकाराचा धोका कमी करू शकते आणि आपले आरोग्य त्यामुळे सुधारते.
तर पॉवर नॅप किती वेळ घेतली पाहिजे? पॉवर नॅपच्या कालावधीबाबत कोणतीही निश्चित व्याख्या नाही, पण साधारणपणे दहा ते तीस मिनिटांची छोटी झोपेची डुलकी ही पॉवर नॅप मानली जाऊ शकते. थकवा आणि आळस न वाटता झोपेचे सर्व फायदे मिळविण्यासाठी वीस ते तीस मिनिटांची पॉवर नॅप आदर्श मानली जाते. आता बघूया पॉवर नॅप कशी घ्यावी. नंबर एक, वातावरण तयार करा. झोपण्यासाठी थंड आणि गडद जागा निवडा. शरीर शांत होण्यासाठी आवाज आणि दिवे बंद करा. फोन बंद करणे किंवा सायलेंट मोडवर ठेवणे उत्तम. वातावरणावर नियंत्रण ठेवणे शक्य नसल्यास डोळ्यांना आय मास्क लावून झोपा आणि स्लीपिंग म्युझिक ॲपचा वापर करा. नंबर दोन, वेळ सेट करा. अभ्यास दर्शविते की दुपारी एक ते तीन यावेळी जेव्हा शरीराचे तापमान कमी होते आणि त्यावेळी झोपेचे हॉर्मोन मेलाटॉनिनचे प्रमाण शरीरात वाढते, त्यावेळी झोपणे उत्तम. जे लोक चांगल्या झोपेचे वेळापत्रक पाळतात ते यावेळी त्यांची पॉवर नॅप सेट करू शकतात. परंतु जे रात्री उशिरापर्यंत जागे राहतात ते संध्याकाळी पाच ते सहा या वेळेत झोपेची डुलकी घेऊ शकतात आणि संध्याकाळच्या वेळी उत्साही राहू शकतात. नंबर तीन, अलार्म सेट करा. वीस ते तीस मिनिटांच्या झोपेची योजना करण्याचा हा एक चांगला मार्ग आहे, त्यामुळे ही वेळ लक्षात घेऊन अलार्म सेट करा. आणि नंबर चार, कॅफिनचे सेवन. झोपेच्या आधी थोड्या प्रमाणात कॉफी प्यायल्याने तुम्ही झोपेतून उठता तेव्हा तुम्हाला अधिक ऊर्जावान बनण्यास मदत होते. कॉफी जागृत राहण्यास मदत करते या सामान्य मताचे हे खंडन करते. परंतु अभ्यास दर्शविते की कॅफिन शरीरात समाविष्ट होण्यास सुमारे वीस ते तीस मिनिटे लागतात आणि त्या दरम्यान व्यक्ती त्यांची पॉवर नॅप घेऊ शकतात आणि कार्यक्षमतेने जागे होऊ शकतात. तर पॉवर नॅप घेणे कोणासाठी योग्य नाही? निद्रानाश किंवा स्लीप ॲपनियाने ग्रस्त असलेल्यांनी झोपेची डुलकी घेणे टाळावे. दिवसाची झोप रात्रीच्या झोपेला पर्याय असू शकत नाही, म्हणून अशा झोपेच्या समस्या असलेल्या लोकांनी त्यांच्या वेळापत्रकात दिवसा झोपेचा समावेश करू नये, कारण ते त्यांच्या अनिवार्य आणि नियमित रात्रीच्या झोपेत व्यत्यय आणू शकते. तर नावाप्रमाणेच पॉवर नॅप ऊर्जा प्रदान करते आणि उत्पादकता वाढविण्यास मदत करते. बऱ्याच संस्थांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांचे लक्ष सुधारण्यासाठी त्यांच्या वेळापत्रकात पॉवर नॅपची वेळ समाविष्ट करणे सुरू केले आहे. म्हणूनच पॉवर नॅप खरोखरच आपल्या आरोग्यासाठी उपयोगी ठरतात की नाही हे तपासणे योग्य आहे. आणि जर याचे उत्तर हो असेल तर अशी झोपेची डुलकी घेण्यासाठी आपण नक्कीच वेळ काढला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Thank you.